जयसिंगपूर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदर्शन कदम म्हणजेच बिन आवाजाचा बॉम्ब. बिन आवाजाच्या बॉम्बची वात विझली. पंजाब आणि दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी काँग्रेस आणि भाजपाला विरोधी पक्ष निवड म्हणून निवडणूक रिंगणात उतरून दिल्लीमध्ये दहा वर्ष सत्ता काबीज केली. पंजाबमध्ये देखील सत्ता काबीज आहे. मात्र कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर शहरामध्ये आम आदमी पार्टीचे जिल्हा संघटक सुदर्शन कदम यांनी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, भाजपा यांच्याशी हातमिळवणी करून नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरला. केंद्रामध्ये वेगळी भूमिका, स्थानिक पातळीवर वेगळी भूमिका घेतली. यामुळे आम आदमी पार्टीचे कार्य सध्या नागरिकांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण करण्यासारखे झाले आहे. राज्य आणि केंद्र सरकारला हादरवून टाकणारा भव्य मराठा क्रांती मोर्चा, जैन बोर्डिंग प्रकरण, वक्फ बिल, एन आर सी आणि यांचे प्रकरण याचे खापर सगळ्यांनी भाजपा सरकारवर फोडले आणि त्यातच आम आदमी पार्टी आणि काँग्रेसने शिरोळ तालुक्यात भाजपसोबत गेल्याने शिरोळ तालुक्यातील मतदार वर्गात नाराजीचा सूर उमटला आहे. यासह नुकताच जयसिंगपूर शहरातील भाजपाच्या चार पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे पत्र व्हायरल झाल्याने भाजपाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये अंतर्गत वाद सध्या चव्हाट्यावर आला आहे. तर सुरुवातीला शिरोळ तालुका विकास आघाडीकडून डॉक्टर श्रीवर्धन पाटील यांच्या नावाची तुफान चर्चा करण्यात आली. मात्र डॉक्टर श्रीवर्धन पाटील यांची मनधरणी करण्यामध्ये माजी खासदार राजू शेट्टी अपयशी ठरले आहेत, अशी चर्चा तालुक्यामध्ये जोरात सुरू आहे. त्यानंतर डॉक्टर महावीर अक्कोले यांचे नाव चर्चेत असताना ऐनवेळेस आम आदमी पार्टीच्या सुदर्शन कदम यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. माजी मंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा बिन आवाजाचा बॉम्ब असेल तर तो जोरात फुटेल असं म्हटलं होतं. नेमका बिन आवाजाचा बॉम्ब कोण, बिन आवाजाचा बॉम्ब फुटला की त्याची वात विझली, ही चर्चा सध्या जोरात सुरू आहे. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.